फळ झाडाला लागलेली कीड नाहीशी कशी करावी? शेतकरी राजासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी राजासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून ती सर्वांनी आवर्जून पाहावी. आपल्या शेतीमध्ये कोणत्याही झाडाला कीड लागते आणि त्याच लागलेल्या किडीमुळे फळझाड हे वटून जाते. तेच झाड सुरक्षित व चांगले कसे राहील यासाठी आम्ही आपणास एक व्हिडिओ दाखवत आहोत.
झाडाला एक कीड लागलेली आहे, कीड लागलेली आहे आणि ती कीड कशा प्रकारे लागलेली ती आपण पाहू शकता. ते मी आळी म्हणजे कीड असते, किडा असतो एक, तो मी शोधण्याचा प्रयत्न केला. तो चारी साईडने त्याला आपण बघू शकताय, त्याला पूर्ण त्यांनी वेढलेला आहे, पूर्ण वेढून घेतले, वेढून त्याला त्याचं बुडाचं सगळं खाल्लेलं आहे त्याने. म्हणजे पूर्ण बघा तुम्ही चारी साईडनं पहा, चारी साईडनं त्याला पूर्ण अशी कीड लागलेली बघताय तुम्ही, बुडापर्यंत सगळं नाही का हे झालेलं आहे. त्याचं बुड अख्खं खाल्लेलं आहे, त्याचं कुठेही राहिलेलं नाही. अतिशय गोड असा आंबा आहे. तर आपण त्याची कीड काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते किडा शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आळी आहे ती खूप मोठी, तरी शोधत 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 आम्ही इथपर्यंत पोचलो आहे किडा शोधण्यापर्यंत. तर तो खूप खूप प्रयत्नाने तो शोधलेला आहे. तर आपणही आपल्या झाडामध्ये एखादा किडा किंवा काय असे लागलेले असेल, हुंगणी हुंगणी म्हणतात त्याला, तर ती काढायचा प्रयत्न करायला पाहिजे. तर शेवटी आम्हाला हा किडा आळी इथं सापडलेली आहे. आपण पाहू शकताय ही आळी कशा प्रकारे आम्ही काढत आहे ते आपण बघूया. जिवंत आळी काढण्याचा प्रयत्न करू. जिवंत आहे ती, थोडंसं व्यवस्थित दिसेल असं पकडतोय त्याला. बघा ही आळी किती मोठ्या प्रकारे आहे, एवढी मोठी आळी आहे आपण विचारही करू. बघा हलती आहे, झूम करून दाखव जरा, हलती आहे. हे बघा हलती आहे ते, बघा थोडंसं हलवलं की त्याला हलते दिसते ना. एवढी डेंजर आळी आहे आंब्याचं झाड. हे बघा हलते, हे बघा झूम कर, जवळ आहे जवळ आहे, हे बघा हे बघा असं सगळं हे बघा निघाली बाहेर. हे लाईव्ह दृश्य आपण पाहू शकताय किती डेंजर आहे हे. आणि अतिशय गोड, म्हणजे 4 वर्षही पूर्ण झालेले नाहीत या झाडाला. 4 वर्षामध्ये त्याने 450 आंबे दिलेले आहेत. अतिशय गोड. कालच याचे आंबे काढलेले आहेत.
आणि मी पाहिला असता ह्याला थोड्याशा खुणा दिसल्या. मग ती काढत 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 शोधत शोधत त्याचं नाही का पूर्ण असा किडलेला चारही साईडने ती आळी बुडापर्यंत आलेली आहे. तर ते काढतोय आम्ही अशा प्रकारे. बघा तुम्ही आता बाहेर काढतोय आम्ही तिला. एवढं म्हणजे त्यांनी खाऊन खाऊन ते मोठी झालेली आहे. हे पहा, हे पहा, हे पहा कसं आहे त्याचं तोंड, म्हणजे झाड झाड तोडू शकतंय. विचार करा तुम्ही. आणि आपल्या आंब्याची किंवा झाडाची सुरक्षा जर करायची असेल तर आपल्याला त्या झाडाची काळजी घेणं गरजेचं आहे. हे पहा कशी निघते बघा, हे पहा कशी निघते बघा, कशा प्रकारे बाहेर निघते बघा. बघा तुम्ही कशा प्रकारे किती मोठी आळी आहे. हे पाहू पडली बघा, ती खाली पडली बघा. हे पहा, ही आळी अतिशय डेंजर आळी, झाड अतिशय डेंजर म्हणजे अतिशय डेंजर झाड ही करू शकते. आपल्याला माहिती पडेलच या व्हिडिओमधून. इथं होती ते, याचं पिल्लू आहे का बघूया आपण. ही आळी तर आहेच, याचं पिल्लू वगैरे त्याच्यामध्ये सोडले का त्यांनी बघण्याचा प्रयत्न करू. पकड खाली पकड, आळी पण दिसू दे. आता इथं बघूया ती कशा प्रकारे होती ते. आणि ती ह्याच्यामध्येच राहून खाऊन खाऊन घाण करते आणि त्याला कीड लागते. आंब्याला जे कीड लागते तोच प्रकार आहे हा. ते इथं सापडली, शेवटी इथं सापडली ती आळी. बघू शकताय आपण किती किती त्यांनी नुकसान केले. आणि आज जर ही आळी नसती काढली मी तर हा आंबा जास्त नाही कालावधी, ह्याला 3 राऊंड मारलेत, तीन राऊंड मारलेत आंब्याच्या. बघा तो तुम्ही पाहू शकताय, हा एक राऊंड आहे, हा एक दुसरा वरती ह्याला मॅच होतोय. हां, हा खालचा एक राऊंड, हा दुसरा एक राऊंड, हां, आणि हा वरचा तिसरा राऊंड. 3 राऊंड असे गोल गोल असे 3 राऊंड मारलेले आहेत त्यांनी. हां, हे बघू शकताय. हो, म्हणजे एवढं नुकसान ह्या आळीनं केलंय आपण पाहू शकताय. गोड आंबे खायचे म्हणजे तेवढेच आपल्याला त्याची काळजीसुद्धा घेणं गरजेचं आहे. हे पाहू शकताय तुम्ही, पाहू शकताय पूर्ण हे झाड खाल्लेलं आहे, पूर्ण झाड खाल्लेलं आहे, काहीही ठेवलेलं नाही. वरपर्यंत त्याचं सगळं हे झालेलं आहे. आता बघूया आपण एक वर्षानंतर काय होतं ह्या झाडाचं. आणि ही आळी आपण तिचा विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करूया. पकडलेली आहे, पडती आहे, तिला आपण ह्याच्यावरती घेऊया. घे इकडं.
हे बघा झाड, किती मोठं झाड आहे. 3 ते 4 वर्षात एवढं मोठं झाड आहे. त्याला आंबे खाली पडायला लागले म्हणून टेकन दिलं होतं काल, काल म्हणजे 1-1.5 महिन्यापूर्वी. एवढं मोठं झाड झालं 4 वर्षाचं. 400 आंबे, 450 आंबे निघाले त्याला. गेल्या वर्षी 200 निघाले होते. ठीक आहे, धन्यवाद. आळी बघा एकदा, आम्ही हिला मारणार आहे आता. पाहू शकता तुम्ही किती मोठी आळी आहे. जिवंत आहे, जिवंत आळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.